है। ऐसे नेता ऐसी बातें करते हो जो पाकिस्तान के टीवी पर दिखा रहा है, पाकिस्तान की पार्लियामेंट में चर्चा हो रही है। क्या ये देश हित का काम है क्या? आप ऐसी बात बोलोगे जिसे पाकिस्तान तालियां बजाए? अरे देश की जन सेना ने पराक्रम किया है, देश की सेना ने हिम्मत दिखाई है। और मैं दोस्तों इंतजार लंबा नहीं कर सकता। चुन चुन करके हिसाब लेना ये मेरी फितरत है। कब तक निर्दोष लोगों को मारने देंगे? आप दोस्तों बताइए मुझे, आपको हमारे देश की सेना पर भरोसा है? उनकी बातों पर भरोसा है? वो जो कहते हैं उस पर आप विश्वास करते हैं? सेना जो कहे उस पर मुझे विश्वास करना चाहिए? सेना जो कहे उसको मुझे मानना चाहिए? लेकिन कुछ लोग हैं जिनको सेना की बात भी पसंद नहीं थी। अरे मोदी की बात मत मानो भाई, मैं नहीं कहता हूं मेरी बात मानो, कम से कम सेना पर तो अविश्वास मत करो, उनके पराक्रम पर तो दाग मत लगाओ। वो जान की बाजी लगा करके खेलता है, वो देश के लिए मर मिटने के लिए निकलता है और सफल होकर के आता है तो आपकी नींद हराम हो जा रही है। और मान लीजिए ये हमारे सेना के लोग गए थे और मान लीजिए वहां कुछ हमारी योजना के हिसाब से ना हुआ होता और कुछ उल्टा हो गया होता, तो ये लोग क्या करते? क्या करते मुझे बताइए? किसका इस्तीफा मांगते? किसका इस्तीफा मांगते? क्यों भाई? मतलब राजनीति आप कर रहे हो, अब सफल हो गए तो चिल्ला रहे हैं कि मोदी ने तो आर्मी का नाम ही नहीं देना चाहिए, जय जवान जय किसान भी नहीं बोलना चाहिए। क्या देश की सेना के जवानों का गौरव करना चाहिए कि नहीं करना चाहिए? उनका सम्मान करना चाहिए कि नहीं करना चाहिए? लेकिन इनके पेट में दर्द हो रहा है।
अब ये कहते हैं ये तो चुनाव वाला खेल है. जब सर्जिकल स्ट्राइक हमने पहली बार की तब कहां चुनाव था भाई? ये हमारा सिद्धांत है, हम घर में घुस के मारेंगे. कोई देश ऐसी असहाय अवस्था में नहीं रह सकता है. चालीस साल से आतंकवाद हिंदुस्तान के सीनों में गोलियां दाग रहा है जी. भारत मां की सीने में गोलियां दागी जा रही है, बम धमाके किए जा रहे हैं, निर्दोषों को मारा जा रहा है.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही तुम्ही जी क्लिप बघितली, ही जी आता अटॅक झाला, टेररिझम जो अटॅक झाला काश्मीरला, तर त्याबद्दल मोदीजी जे आहेत हे ॲक्टिव्ह झालेले आहेत. म्हणजेच की आता त्यांनी खूप सारे सँक्शन हे पाकिस्तानवर लावलेले आहेत की जसे की पाकिस्तानचे जे आपला सिंधू समझोता होता की जे नदियांचं पाणी आपण पाकिस्तानला देत जाऊ, तर ते आता आपण सस्पेंड केलेली आहे ती ट्रीटी. क होऊ शकते की आपण ते परमनंटली बंद देखील करू, कारण की आता पाकिस्तान खूप लय झालं पाकिस्तानचं, आता लयच तर ते पै पायले फडफडू राहिलं, ते पंखले फडफडू राहिले, त्याचे पंख उतरा लागतात त्याचे. आणि पाकिस्तानचे जे मीडि हे जे शासन आहे ते डायरेक्ट म्हणते की भारत जे आहे ॲक्ट ऑफ वॉरची सिच्युएशन पैदा करू राहिलं. म्हणजे भा त्याचं म्हणणं आहे आ- आम्ही जे केलं ते सही आहे, पण जे भारत करू राहिलं हे युद्धाला निम आमंत्रण देऊ राहिलं. तुम्ही खरं सांगा, जर का तुमच्या घरात येऊन तुमचे शेजारी तुम्हाला मारतील तर तुम्ही का फक्त का तमाशा पायसान का द्यायचा? अ जाऊन तुम्ही दोन तीन दिवसांनी ठेवून भाऊ. तर असंच आता भारत करू राहिलं की भारतानं काही पाकिस्तानवर सँक्शन लावले आणि मोदीजींना म्हटलं देखील की येत्या काही दिवसात काही ना काही मोठं होणार आणि आमच्या दोघांच्या मधात कोणी तिसरा देश येणार नाही. कारण की आता मला तर वाटते की थोडं वेगळं काम होणार आहे. त्याच्याचमुळे काय होत आहे मित्रांनो की तुमचे जे PM किसान याचे जे हप्ते आहेत हे डिले होत आहेत. कसं आहे, युद्धाची जर काही सिच्युएशन आली तर बघा मित्रांनो, सर्व जो पैसा आहे हा सेनेला द्यावा लागत असतो आणि जर का सेनेला पैसा गेला तर जास्तीत जास्त आपल्या डिफेन्सच्या इकडे पैसा जातो आणि डिफेन्सच्या इकडे पैसा गेला की आपल्याला काय होते, पैसा थोडा आपल्याला लेट मिळतो. त्यामुळे काय होते की पी एमचे नमोचे जे पैसे आहेत हे होल्ड करून ठेवण्यात येत असतात. तरीसुद्धा तुम्हाला आताच हप्ते मिळालेले आहेत, आता नंतरसुद्धा देखील काही हप्ते मिळणार आहेत. पीक विमा देखील मिळणार आहे, खरीप पिका वि विमा देखील मिळणार आहे. परंतु काय झालेलं आहे की सध्या ते सर्व विमे जे आहेत हे होल्ड करून ठेवण्यात आलेले आहेत. जेणेकरून काय होणार, जर का युद्धाची सिच्युएशन आली आणि जर का पैशाची किल्लत भासली तर होऊ शकते की तिकडे आर्मीला पैसा पाठवला जाईल, जेणेकरून काय होणार की पैशाची किल्लत आहे दूर केल्या जाणार. म्हणून इकडे शेतकऱ्यांचा जो पैसा आहे हा होल्ड करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काही दिवसांचीच गोष्ट आहे. त्यानंतर सर्व गोष्टी सुरळीत झाल्यानंतर तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील.
आणि योग्य वेळेत आणि योग्य वेळेचीच गरज आहे. योग्य वेळेनंतर तुम्हाला तुमचा सर्व पैसा मिळून जाईल. आणि जर का लाडकी बहीण योजनेचं जर का बघितलं तर एकवीसशे रुपये हप्ता त्यांचा देण्या द्यायचा विचार सरकारचा चालू होता. परंतु नेमकं आता झालेलं काय आहे की त्यांनी एकवीसशे रुपये हप्ता तर जाहीर केला, परंतु असं होईल झालेलं आहे की खूप सारे जे फेक I डीज आहेत त्याच्यातून माझी लाडकी बहीण योजनेचे फायदे घेत आहेत. जे काही माणसं आहेत, माणसं असून देखील लाडकी बहीण योजनेचे फायदे घेत आहेत आणि ते दारू उडवत आहेत. फुल फुल यश चालू आहे भाऊ द्यायची. म्हणजे कसं चालू आहे माहिती आहे का, त्यानं डॉक्युमेंट फेक डॉक्युमेंट केले रजिस्टर, त्या टायमाला निवडणुका टाईम होता, त्या टायमाला काही एवढं जाच पडताल केली नाही, तर जे फॉर्म आले सर्व ॲक्सेप्ट करण्यात आले. तर यात काय झालं की जे माणसं होते त्यांनी देखील त्याचे फॉर्म भरले आणि ते सुद्धा लाडक्या बहिणीचा हप्ता घेत आहेत. आणि काय काही लाडक्या बहिणी तर एवढ्या चतुर आहेत की एकीनं दोन फॉर्म भरले आहेत, काय काही जणी तर चार पाच चार पाच फॉर्म भरले आहेत. म्हणजे नाही नाही म्हटलं तरी पंधरा ते पंचेचाळीस पंचेचाळीसशे रुपये, पाच हजार रुपये, प पंचेचाळीसशे किंवा पण पाच हजार रुपये असा हप्ता ते घेतात. आणि आता तर यांना वगळ वगळावं लागेल ना, कारण की खरंच काय की गोरगरीब असे आहेत की ज्यांना खरंच पैसा मिळत नाही आहे, की या योजनेचा त्यांना खरंच लाभ होत नाही आहे. तर त्यांच्यापर्यंत ही योजना पोचावी म्हणून सरकार काय करणार आहे की जे जाच पडताळ आहे ते जाच पडताळ करणार आहे. कारण की खूप साऱ्या ज्या यातल्या मुली आहेत, जे ज्या महिला आहेत त्या आता अपात्र देखील ठरत आहेत. काहींचे मृत्यू झालेली असणार, काहींचे सरकारी नोकरीवर लागले असतील, काहींचं लग्न झालं असेल, तर काहींची इन्कम त्यामुळे वाढली असेल. कारण कसं होते ना, जर का तुम्हाला सरकारी नोकरी लागली, तुम्हा तुम्ही ज्या स शासकीय योजना आहे त्यापासून बाध्य राहता. जर का तुमचं लग्न झालं आणि तुमची इन्कम जर का ही अडीच लाखापेक्षा वार्षिक वर गेली तरी तुम्ही या योजनेसाठी नापात्र ठरता. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत जी सरकार आता पुन्हा जाच करणार आहे आणि जाच केल्यानंतरच या यु तुमच्या ज्या योजना तुमचे जे पैसे आहेत एकवीसशे रुपयाचा हप्ता हा तुम्हाला मिळणार आहे. काही नाही, दोन तीन हप्त्याची प्रोसेस चालणार, त्यानंतर सर्वपणे सुरळीत पार पडणार. तुम्हाला त्या दिवशी जर का तुम्हाला पुरा डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल याच गोष्टीवर तर चॅनलवरती जा आणि मागचा व्हिडिओ पहा, त्यामध्ये तुम्हाला आपले अर्थमंत्री जे आहेत त्यांनी देखील काय म्हटलं हे सर्व गोष्टी कळणार आहेत. आणि आज जे मोदी जे आहेत हे भडकून उठलेले आहेत भाऊ, कारण की पाकिस्ताननं हरकतच अशी केलेली आहे की त्याला तर उघडं करून मारायला पाहिजे मा म्हणणं आहे. अरे मारायलाच कायले, त्याला भर चौकात गद्यावर बसून त्याचं तोंड काय करावं. अरे आणि वरून तरची ते अक्कला नाही त्याच्या पी एमले सी एमले काय आहे तर तरचेले काय नाही. वरून तरचे लोक म्हणतात काय की भारत जे आहे act of war act of वॉरच्या दिशेने चालला आहे. अबे त्या केलं ते का भजन का कीर्तन होतं, भारतात येऊन त्या निष्पाप हिंदूले मारलं, ते का भजन आणि कीर्तन होतं? ते बी विचार विचारू मारलं. ज्याला कुराण वाचता येत होती त्याला कुराण, ज्याला कुराण वाचता आली त्याला सोडून दिलं, आणि ज्याला कुराण वाचता नाही आली तुम्ही त्याला मारलं. आता जर का आम्ही तसं केलं पाकी काश्मीरमध्ये तर तुम्हाला कसं वाटणार? आणि तुम्ही म्हणता की भारत ॲक्ट ऑफ वॉरच्या, जर का तुम्हाला वाटत असेल ना ॲक्ट ऑफ वॉर आहे तर हो हा ॲक्ट ऑफ वॉर आहे, होय तर बापाच्याकडून जे होत असेल ते उखाडून घेतो, बाप तर आम्हीच आहो म्हणा, तू काय हे करून घेशील, तू आमच्यापासूनच पैदा व्हायला आणि जे करायचं ते करून घे म्हणा. ॲक्ट ऑफ वॉर आहे तर ॲक्ट ऑफ वॉर आहे. तुम्हाला हे कशी पाकिस्तानची ही गोष्ट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.